वाढदिवस हा प्रत्येकाच्या जीवनातील महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस असतो. हा दिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा आदर्श टागोरनगर येथील प्रसिद्ध उद्योजक बजाज परिवारानं घालून दिलाय. या पार्श्वभूमीवर पुत्र चिरंजीव राकेश यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत बजाज परिवारानं विकास मंदिर शाळेतील दिव्यांग बालकांसमवेत मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करून समाजापुढे एक नवा आदर्श ठेवलाय. या सोहळ्यास बजाज परिवारातील सदस्य तसेच स्नेहीजन उपस्थित होते. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. औक्षण करून आणि केक कापून वाढदिवसाचा पारंपरिक विधी संपन्न झाला. या प्रसंगी दिव्यांग बालकांनी विविध गुणदर्शन सादर करून पाहुण्यांचे मन मोहून टाकले. उत्सव मूर्ती चिरंजीव राकेश तसेच बजाज परिवार भारावून गेला.
आज मेरे बच्चे का बर्थडे था. हम लोगों ने इधर आके सेलिब्रेट किया है. बहुत अच्छा लगा और बहुत ही बहुत बढ़िया मैडम ने इधर अरेंज किया था और बच्चों को खाना हमने दिया इधर. और आज उसका 43rd birthday था राकेश बजाज का. ये साथ में है मेरे.
मेरा नाम रश्मि बजाज है. मैं आज यहाँ अपने बच्चे का बर्थडे सेलिब्रेट करने के लिए आई थी विकास मंदिर में, नासिक में. यहाँ पर आकर मुझे इतना अच्छा लगा. मैडम ने इतना अच्छा अरेंजमेंट किया हुआ था. मेरा लड़का 42 इयर्स का हो गया है. आज ये मेरा एक्सपीरियंस एकदम अलग है. इतने सालों में जो बर्थडे सेलिब्रेट करते थे, आज का बर्थडे मुझे बहुत ही अच्छा लगा और मेरा बच्चा यहाँ के बहुत खुश हो गया. इसके लिए मैं मैडम की बहुत बहुत और विकास मंदिर की सभी बच्चों की और टीचर्स की बहुत बहुत आभारी हूँ.
माझं नाव सम्राट बजाज. मी आज 10 सप्टेंबर रोजी माझ्या भावाचा 42nd birthday होता, तर आम्ही विकास मंदिरला आलो होतो. मॅडमनी खूप चांगला प्रोग्राम अरेंज केला आणि वर्कशॉप पण खूप चांगला आहे. ते इकडे फाईल्स, पेपर बॅग्स, ड्रोन हे सर्व मॅन्युफॅक्चर करतात, चांगलं काम करतात. Thank you.
या सोहळ्यास अशोक बजाज, रश्मी बजाज, सम्राट बजाज, तनू बजाज, पूजा छाबरा आदी मान्यवर उपस्थित होते. बजाज परिवाराद्वारा आयोजित मिष्टान्न भोजनात पुरणपोळी, खीर आणि मसाले भात यांचा मुलांनी मनसोक्त आनंद घेतला. विनिता दास यांनी सुंदर सूत्रसंचालन केले, तर संस्थेचे खजिनदार दीपक मगर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीतानं झाला. दिव्यांग बालकांसोबत वाढदिवस साजरा करण्याचा हा अनोखा उपक्रम उपस्थितांसाठीही संस्मरणीय ठरला. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik road.